नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील एका मालिकेवर प्रेक्षक प्रचंड संतापले आहेत. ही मालिका म्हणजे सावळ्याची जणू सावली. मित्रांनो, या मालिकेचा नुकताच एक प्रोमो समोर आलाय, जो पाहिल्यानंतर प्रेक्षकांनी ही मालिका त्वरित बंद करावी अशी मागणी केली आहे. या प्रोमोमध्ये पाहायला मिळते की मेहेंदळेच्या घरी रामनवमीनिमित्त सखदेवांचे कीर्तन आयोजित केलं असतं. सखदेव त्यांच्या कीर्तनातून रामाच्या मर्यादा पुरुषोत्तम गुणांचे वर्णन करत असतो. तर इकडे सारंग हा खोलीमध्ये येतो तेव्हा अस्मी फक्त टॉवेल गुंडाळून त्याच्या समोर येते. तो तिच्यापासून दूर होण्याचा प्रयत्न करतो, पण ती सतत स्वतःजवळ त्याला खेचते. इकडे सावली सारंगवर तिचा विश्वास व्यक्त करते आणि सारंगचं पाऊल चुकीचं पडू नये म्हणून विठ्ठलाजवळ प्रार्थनाही करते. मात्र मालिकेचा हा प्रोमो पाहून प्रेक्षक चांगलेच आता भडकले आहेत. हिंदू धर्माच्या सणाचं महत्त्व जपा. सिरियलचे TRP वाढवण्यासाठी एवढ्या खालच्या थराला जाऊ नका. चांगली स्क्रिप्ट नसेल तर सिरियल बंद करा. कोणाचं काही अडत नाही. विठ्ठलाची सिरियल दाखवत आहात आणि रामनवमीचं भजन चालू आहे आणि हे काय फालतूपणा दाखवत आहात. फालतू सिरियल झाली आहे, बंद करा सिरियल. मराठी घरगुती मालिका व छान हेच दाखवत जावा, अशा कमेंट्समधून प्रेक्षकांनी आता संताप व्यक्त केला आहे. तर मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.